नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, साधारण 10-12 महिन्यापूर्वी ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका ऐन रंगात आलेल्या होत्या, साधारण 11 महिने झाले असतील, पण महाराष्ट्रामध्ये मला वाटतं पहिल्या 4 फेऱ्यांचं मतदान महाराष्ट्रामध्ये झालं होतं आणि निकाल लागायला खूप उशीर होता. आणि त्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र आणि बारामतीमध्ये सुद्धा जो मतदानाचा दिवस होता त्या दिवशी मतदान आणि त्याच्या आकड्यापेक्षाही एक गोष्ट बातमी खूप वादाची आणि चर्चेची झाली होती. ती बातमी होती राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते सर्वेसर्वा शरद पवार यांची इंडियन एक्सप्रेस काय कुठच्या इंग्रजी दैनिकाला दिलेली मुलाखत. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं स्पष्ट केलं होतं की फार काळ या भाजप केंद्रीय राजकारणाचा टिकाव लागणार नाही, इतर सगळ्या लहान मोठ्या प्रादेशिक पक्षांना एक एक करत काँग्रेस पक्षामध्ये विलीन व्हावं लागेल. कारण खंडप्राय भारतामध्ये ज्या निवडणुका होतात आणि राजकारण चालतं त्यामध्ये राष्ट्रव्यापी बलवान असलेल्या पक्षाला हरवण्यासाठी त्याच्या जवळपास पोहोचू शकेल असा राष्ट्रव्यापी पक्ष हा प्रतिस्पर्धेमध्ये उतरला पाहिजे आणि ती ताकद किंवा ती व्याप्ती जर काँग्रेस पक्षाकडे असेल तर बाकीच्या लहान मोठ्या प्रादेशिक पक्षांना आपापल्या राज्यात भाजपशी टक्कर देता आली तरी राष्ट्रीय पातळीवरच्या निवडणुकात प्रादेशिक पक्षांची धुळधाण उडते. त्यातून भाजपची शक्ती सतत वाढत गेलेली आहे. आणि म्हणून पवारांनी असा एक सिद्धांत मांडला होता की या निवडणुकीचे म्हणजे 2024च्या निवडणुकांचे निकाल लागतील तसे लागतील, पण एक गोष्ट आहे की त्यानंतर पुढल्या जवळजवळ 2 वर्षामध्ये म्हणजे 2026 पर्यंत वेगवेगळ्या राज्यातल्या छोट्या मोठ्या प्रादेशिक पक्षांना किंवा भाजपशी ज्यांची वैचारिक विरोध आहे अशा पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. त्या मुलाखतकाराने त्यांना हा सुद्धा प्रश्न विचारला होता की मग तुम्ही सुद्धा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस हा तसा काँग्रेस विचारांचाच पक्ष आहे, पण वेगळी चूल मांडलेला काँग्रेसचाच एक गट आहे, तर मग शरद पवार सुद्धा आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करणार का? तर अर्थात साळसूदपणे शरद पवारांनी त्याला नकार दिला नाही, पण होकारही दिला नाही, मला सहकाऱ्यांशी बोलावं लागेल.
असं उत्तर पवारांनी दिलं होतं. पण मुद्दा तो नाहीये. मुद्दा असा आहे की खरोखरच दीर्घकाळ ज्या वेळेला अपयश पदरी येतं तेव्हा अनेकांना निराशेने ग्रासल्यावर ते आपला गाशा गुंडाळतात. मला आठवतं तुमच्या तमिळनाडूमध्ये जेव्हा MG Ramachandran यांचा मृत्यू झाला मुख्यमंत्री असताना, तेव्हा त्यांच्या राजकारणापासून दूर असलेल्या पत्नीला दरबारी लोकांनी एकत्र येऊन राजकारणात आणलं आणि मुख्यमंत्रीपदी बसवलं होतं. बदल्यात MG Ramachandran यांनी आपला वारस म्हणूनच पुढे आणलेल्या ज्या अभिनेत्री जयाललिता होत्या त्यांना पक्षातूनच बाहेर काढून टाकलं आणि खूप मोठी तुंबळ लढाई झाली होती. MG Ramachandran यांच्या अण्णा द्रमुक पक्षाचे दोन तुकडे पडले होते, एक जयललिता यांचा आणि दुसरा होता तो जानकी यांचा. पण नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत या दोन्ही गटांचा धुव्वा उडाला आणि त्यामुळे पुढचं राजकारण आपल्याला रेटता येत नाही म्हणून MGR यांच्या पत्नी जानकी यांनी सगळंच्या सगळं जयललितांकडे सोपवून राजकारणापासून काढता पाय घेतला होता. तर निराशा झालेली माणसं असं करतात. अगदी आत्ता गेल्या लोकसभा निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वी पप्पू यादव नावाचे जे जन अधिकार पक्षाचे नेते होते बिहारमधले, माफिया म्हणून त्यांची ओळख आहे, पण त्यांनी एक पक्ष काढला होता, ते अनेकदा लोकसभेवर निवडून सुद्धा आलेले आहेत. त्यांनीही आपला पक्ष लालू विरोधामध्ये असल्यामुळे आपला टिकाव लागत नाही, यादव असूनही टिकाव लागत नाही म्हणून आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केला होता. त्यांची अपेक्षा अशी होती की लालू आणि काँग्रेस आघाडी चालू राहिली तरी पूर्णियामधून आपल्या निवडणुकीला लालूंचा विरोध मावळेल, पण तसं झालं नाही. तेव्हा आपला पक्ष गुंडाळून काँग्रेसमध्ये गेलेले पप्पू यादव बाहेर पडले आणि अपक्ष लढून परत एकदा जिंकले. मुद्दा असा आहे मित्रांनो की ज्या वेळेला तुम्हाला स्वतः बद्दल ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होत नाही तेव्हा मग तुम्ही कोणाच्या ना कोणाच्या आश्रयाला जात असता. आणि म्हणून शरद पवार म्हणतात त्यात चूक नाही. अनेक पक्ष कधी कधी पक्ष नाही तर नेते इकडून त्या पक्षात जातात, आयुष्यभर एका पक्षात काम केले, उठले आणि नंतर विरोधी असलेल्या दुसऱ्या पक्षात जातात आणि तावातावाने बोलतात. पण मुद्दा तो नाहीये.
मुद्दा माझा असा आहे की मी लोकसभा निवडणुकीपूर्वी एक भाकीत केलं होतं की लागोपाठच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर आणि प्रामुख्याने लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातले दोन पक्ष तरी लयास जातील किंवा इतरत्र जातील. मी त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, पण त्या व्हिडिओमध्ये मी जाता जाता एक उल्लेख केला की शरद पवारांनी जे म्हटलं होतं त्यातला एक प्रादेशिक पक्ष म्हणजे उद्धव ठाकरे यांची उबाठा शिवसेना असू शकतो का? कारण पक्ष चालवणं, पक्ष उभा करणं, त्यासाठी प्रचंड कष्ट उपसणं हा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा स्वभाव नाही. तितकाच तो त्यांच्याबरोबर जे सवंगडी आहेत ते सगळे आयत्या बिळावर बसलेले आहेत. तळागाळापासून कष्ट करत करत एक संघटना उभी करणं यात परिश्रम घेणारा कोणीही शिवसैनिक आज उद्धव ठाकरे यांच्या सोबत उरलेला नाहीये. आहेत ते सगळे आयत्या बिळावरचे आहेत. आणि त्यामुळे संघर्षातून परत एकदा शिवसेना उभी करणं हे उद्धव ठाकरेंना जमणारं काम नाही. अगदी इतक्या वयामध्ये किंवा इतक्या व्याधींनी ग्रासलेले असताना सुद्धा शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीमध्ये जी धावपळ केली त्याच्या 10-15% सुद्धा धावपळ उद्धव ठाकरे त्यांच्या तुलनेने तरुण असून करू शकले नाही. तिथे उद्धव ठाकरे यांचा स्वभाव कळतो, आदित्य ठाकरे यांचा स्वभाव कळतो की ज्या पित्याने अक्षरशः प्रचंड मेहनत घेऊन शिवसेना उभी केली. मला आठवतं 1990च्या विधानसभा निवडणुकीनंतर बाळासाहेबांना मी भेटलो होतो आणि त्यांचा चेहरा काळा पडला होता उन्हा तानामध्ये फिरून, इतके कष्ट घेतले होते. तेवढे कष्ट त्यांच्यापेक्षा वय कमी असून सुद्धा बाळासाहेबांच्या त्यावेळच्या वयापेक्षा आज उद्धव ठाकरे खूप तरुण आहे, पण ती धावपळ करण्याची क्षमता उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नाहीये. आणि म्हणून अपयशाने लवकरात लवकर त्यांना नैराश्य ग्रासतं. गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर पक्षाची जी अवस्था झालेली आहे आणि जे अपयश पदरी आलेलं आहे, त्यानंतर उद्धव ठाकरे यांची भाषा आणि देहबोली आपण एकत्रितपणे विचार केली तर जड झाले ओझे हा पक्ष चालवणं, पित्याकडून वारसा म्हणून मिळालेला जो पक्ष आहे किंवा वारसा आहे तो यापुढे चालवणं उद्धव ठाकरेंना दिवसेंदिवस अशक्य प्राय होताना दिसतंय. ते कंटाळलेले दिसतात आणि मग वड्याचं तेल वांग्यावर म्हणतो आपण, तसं मग आपल्या अपयशाचं खापर भाजप आणि इतर कोणावर, फडणवीस, मोदी, शाह यांच्यावर फोडणं चालू आहे. आणि त्यातून एक गोष्ट लक्षात येते, हताशा इतकी आहे की फडणवीस मोदी शहा नसते तर जणू काय यांनी एक हाती महाराष्ट्राची सत्ता मिळवली असती, एवढी आपली ताकद होती. याचं वैषम्य त्यांच्या शब्दाशब्दातून व्यक्त होतं, पण तसं अजिबात शक्य नव्हतं. आणि म्हणून मग कंटाळलेला माणूस हा एकदा ह्या जबाबदारीतून मोकळं होऊ असा विचार करतो. तसं कदाचित शरद पवारांचा जो भविष्यवाणी आहे की अनेक अनेक प्रादेशिक पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, त्यामध्ये शिवसेना हा पक्ष राहुल गांधींच्या म्हणजे उबाठा शिवसेना हा पक्ष राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षात विलीन होईल का, अशी शक्यता मी एकदा बोलताना बोलून गेलो तर काही लोकांनी फोन केला, अशी शक्यता तुम्हाला का वाटते? आणि तसं झालं तर नवल नाही असंही मला वाटतं. तर का वाटतं याचं कारण, सगळ्यात मोठं कारण लक्षात घ्या. शिवसेना ही सामाजिक संघटना होती, सांस्कृतिक संघटना होती आणि म्हणून जेव्हा पहिल्यांदा निवडणुकीत शिवसेनेनं उतरायचं ठरवलं तेव्हा सुद्धा बाळासाहेबांची भूमिका काय होती, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. म्हणजे आपण समाजकारण सोडणार नाही, शिवसेनेचा हेतू हा समाजकारण आहे, कारण राजकारण म्हणजे गजकरण ही शिवसेनेच्या स्थापनेपासून बाळासाहेबांची भूमिका होती. आणि म्हणून मग तुम्हीच राजकारण करायला निघालात असं जेव्हा लोक विचारायला लागले तेव्हा बाळासाहेबांना हा फरक सांगावा लागला, हो 20% राजकारण, पण शिवसेना चालेल ती समाजकारण म्हणून चालेल आणि ती चालत राहिली होती, लक्षात घ्या. लागोपाठच्या निवडणुकांचे पराभव पचवून बाळासाहेब दीर्घकाळ जवळजवळ 25 वर्ष शिवसेना टिकवू शकले, चालवू शकले, याचं कारण तिचा पायाच समाजकारण होता. उद्धव ठाकरे शिवसेनेत आले तेव्हा शिवसेना ही जवळजवळ 90% 95% राजकीय पक्ष होऊन गेला, संघटना संपली. पण अशी शिवसेना ही राजकारणात का आली, तिच्या राजकारणाची सुरुवात काँग्रेस पासूनच कशी झाली हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते जर लक्षात घेतलं तर शिवसेना उद्या राहुल गांधींच्या काँग्रेसमध्ये विलीन झाली तर मला नवल वाटणार नाही, कारण शिवसेनेची सुरुवात, राजकारणाची सुरुवात ही काँग्रेसपासून झालेली. 1966 साली शिवसेना स्थापन झाली तेव्हा शिवसेनेचा पहिला संघर्ष हा संपूर्ण महाराष्ट्र समितीबरोबर होता. ज्या संयुक्त महाराष्ट्र समितीने महाराष्ट्राची चळवळ चालवली, एक वेगळं मराठी राज्य मिळवून दाखवलं, त्या समितीमध्ये जे जे पक्ष सहभागी होते ते नंतर आपल्या आपली भांडणं करायला लागले, एकमेकाशी भांडणं करायला लागले. ज्या समितीने काँग्रेसला हरवलं होतं त्या समितीमध्ये जे दुभंग तयार झाले, तिभंग तयार झाले, फाटाफूट झाली, त्यामुळे काँग्रेस परत शिरजोर व्हायला लागली. आणि त्याच्या विरोधात बाळासाहेब आवाज उठवत होते, मराठी अस्मिता बोलत होते. तेव्हा मराठी अस्मितेला सुरुंग लावणारे म्हणून या संपूर्ण महाराष्ट्र समितीच्या सगळ्या पक्षांवरच बाळासाहेबांचा राग होता, शिवसैनिकांचा राग होता आणि शिवसेनेचा राग होता. अशा अशा काय म्हणतात त्या शिवसेनेने त्यानंतर आलेल्या पहिल्या लोकसभा निवडणुकीमध्ये, म्हणजे अवघी एक वर्षाची होती शिवसेना 67 मध्ये, 1966 मध्ये शिवसेनेची स्थापना झाली आणि 1967 मध्ये लोकसभा विधानसभेच्या तेव्हा निवडणुका एकत्र यायच्या, ती निवडणूक झाली. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र समितीतर्फे दक्षिण मुंबईमध्ये जॉर्ज फर्नांडिस, मध्य दक्षिणमध्ये तुमचे SA Dange असे जे उमेदवार उभे होते. मध्य उत्तर मुंबईमध्ये समितीचे उमेदवार आचार्य अत्रे होते, वायव्य मुंबईमध्ये HR Gokhale होते जे कम्युनिस्ट होते, कम्युनिस्ट पार्टी सोडून काँग्रेसमध्ये आले असं काहीतरी मला आठवतं. आणि अपक्ष होते, काँग्रेसमध्ये नंतर गेले HR Gokhale, निवृत्त न्यायमूर्ती होते HR Gokhale. आणि ईशान्य मुंबईमध्ये कृष्ण मेनन यांना उभं करण्यात आलं. कोण कृष्ण मेनन? जे कृष्ण मेनन नेहरूंच्या मंत्रिमंडळात होते आणि त्यांनी संरक्षण मंत्री म्हणून इतके घोटाळे केले की चीनकडून नामुष्कीचा पराभव पत्करण्याची वेळ भारतावर आली आणि त्यामुळे नेहरूंना कृष्ण मेनन यांना मंत्रिमंडळातून हाकलून लावावं लागलं. त्यांना कम्युनिस्ट मानसिकतेचे असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र समितीने ईशान्य मुंबईत उमेदवार बनवलं आणि मग कृष्ण मेनन यांना पाडायचं यासाठी शिवसेनेने काँग्रेसची तडी उचलून धरली. काँग्रेसचे उमेदवार होते निवृत्त सनदी अधिकारी स गो बर्वे. स गो बर्वे यांना काँग्रेसने उमेदवार केलं. त्यांनी पानिपतच्या पानशेतच्या पुरामध्ये फार चांगलं काम केलेले सनदी अधिकारी म्हणून त्यांनी काँग्रेसने त्यांना आपल्या पक्षात घेतलं होतं आणि उमेदवार केलं होतं. शिवसेनेने एक हाती ईशान्य मुंबईतल्या काँग्रेस उमेदवार बर्वे यांचा प्रचार केला होता.
पण दुर्दैव असं की कृष्ण मेननला शिवसेनेने पराभूत केला, जिंकले काँग्रेसचे सगो बर्वे, पण लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनाला हजर राहण्यापूर्वीच सगो बर्वे यांना मला वाटते हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्या जागी परत एकदा पोटनिवडणूक झाली आणि तिथे त्यांच्या भगिनी ताराबाई सप्रे यांना काँग्रेसने उमेदवार केलं. तेव्हा परत एकदा ती निवडणूक मेनन संपूर्ण महाराष्ट्र समिती विरुद्ध शिवसेना अशीच ताराबाई सप्रे यांची पोटनिवडणूक झाली. या दोन लागोपाठच्या ईशान्य मुंबईतल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बाळासाहेब आणि शिवसेना यांच्या एक गोष्ट लक्षात आली की मतदार आपल्या इच्छेनुसार, आपल्या आग्रहानुसार मतं देतो आणि म्हणून ती लोकसभा निवडणूक किंवा पोटनिवडणूक संपल्यानंतर पहिल्यांदा ज्या नगरपालिका निवडणुका झाल्या, तुमच्या कल्याण, भिवंडी असेल किंवा ठाणे, त्या ठाणे आणि कल्याणच्या नगरपालिका निवडणुका शिवसेनेने पहिल्यांदा लढवल्या आणि ठाण्यामध्ये प्रजा समाजवादी पक्ष आणि शिवसेना अशी युती झाली होती. पण मुद्दा असा आहे की सगो बर्वे या काँग्रेस उमेदवाराचा प्रचार करता करता समाजकारणापुरती असलेली शिवसेना ही राजकारणात ओढली गेली आणि बघता बघता शिवसेना हा एक राजकीय पक्ष होत गेला. तेव्हा राजकारणाची दीक्षा ही शिवसेनेला काँग्रेसमधूनच मिळाली किंवा राजकारणाचं बाळकडू बाळासाहेबांच्या हयातीतच शिवसेनेला काँग्रेसकडून मिळालं. भले पुढल्या काळात मुंबई महापालिका लढवताना किंवा कल्याण, ठाणे वगैरे नगरपालिका लढवताना शिवसेना काँग्रेस विरुद्ध लढली असेल, पण एक गोष्ट साफ आहे, शिवसेनेला जे राजकारणाचं बाळकडू मिळालं, दीक्षा मिळाली, ती काँग्रेसकडून मिळाली. काँग्रेसचा प्रचार करत करत शिवसेना राजकारणाच्या मैदानात उतरली, आखाड्यात उतरली. आणि म्हणून आज जर भाजपचा खरा विरोध शिवसेना उबाठाला करायचा असेल तर त्यांनी काँग्रेसमध्ये स्वतःला परत एकदा विसर्जित करून घेतलं तरीही नवल मानायचं कारण नाही. पुढे 1980च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार काँग्रेसमध्ये नव्हते, त्यांनी पोलोद केलेली होती, सगळ्या विरोधी पक्षांचं एक काय तो मोठ बांधलेली होती. अशा वेळेला शिवसेनेने काँग्रेसला ब्लँक चेक देऊन टाकला, पूर्ण सपोर्ट देऊन टाकला. मुंबईतल्या सगळ्या जागा शिवसेनेने विधानसभेत काँग्रेसला पाठिंबा दिला होता, लोकसभेला सुद्धा. तेव्हा काँग्रेस बरोबर जाणं, काँग्रेसचा काय ते काँग्रेस चा सपोर्ट करणं ही शिवसेनेसाठी नवी गोष्ट नाहीये. तेव्हा लाजत ही सगळी हिंदुत्व वगैरे 87-88 नंतरची गोष्ट आहे. माझा सांगायचा मुद्दा असा की उद्धव ठाकरे यांना खरोखरच शिवसेना उबाठा चालवणं डोईजड झालं असेल तर त्यांनी पक्ष काँग्रेसमध्ये विसर्जित करायला काही हरकत नाहीये. नाहीतरी ज्या प्रकारे संजय राऊत वगैरे बोलतात किंवा उतर अनिल परब वगैरे हे शिवसेनेचे अनेक नेते ज्या भाषेत बोलतात ती भाषा बघितली तर ती बाळासाहेबांची भाषा नसून काँग्रेसची भाषा आहे. मग इथे छोट्या खुराड्यात राहण्यापेक्षा काँग्रेसच्या चांगल्या कॉलनीत जाऊन शिवसेना उबाठाच्या अनेक नेत्यांना आपलं भवितव्य शोधता येईल, त्यांनी ते करायला हरकत नाही. आणि त्याचा मार्ग खुला करून देणं उद्धव ठाकरेंना शक्य आहे. उद्धव ठाकरेंना खरोखरच जर उबाठा शिवसेना म्हणून तो गट चालवायला सुद्धा ते कंटाळले असतील तर उगाच डोक्यावर बोजा घेण्याचं कारण नाही. आपली परंपरा, आपला वारसा शोधावा. बाळासाहेबांनी बिनदिक्कत बर्वे, ताराबाई सप्रे यांना पाठिंबा देऊन त्यांना निवडून आणलेलं होतं. कम्युनिस्ट पक्षाची गिरणगावामध्ये की इतरत्र शिवसेनेच्या मारामाऱ्या झाल्या, त्याचं एकमेव कारण काँग्रेसचं समर्थन आणि कम्युनिस्टांचा काँग्रेस विरोध किंवा समितीचा काँग्रेस विरोध. पुढे 80 मध्ये अंतुलेंची दोस्ती खुले आम पवार आपलं बाळासाहेब सांगत होते. त्यामुळे वेगळं राहण्यापेक्षा आपल्या कार्यकर्त्यांना तडजोडीतून असेल शक्यतो काँग्रेसबरोबर हातमिळवणी करावी, काय ते महापालिका जिंकण्यासाठी, नाही तर विलीन पण व्हायला हरकत नाही, काही लाजण्यासारखं नाहीये. किंवा आपल्या कार्यकर्त्यांना जे काँग्रेसशी आता मनाने एकरूप झालेले संजय राऊत किंवा अनिल परब वगैरे, त्यांना काँग्रेसमध्ये जायची मुभा देऊन टाकावी. एकनाथ शिंदे किंवा भाजपने यांचे खासदार आमदार फोडण्यापेक्षा त्या आमदारांना घेऊन उद्धव ठाकरे काँग्रेसमध्ये गेले तर मला वाटते त्यांच्या राजकारणासाठी ते अधिक सुखकर होईल आणि सुयोग्य होईल. शरद पवारांनी भाकीत केले, खरं करायचं की नाही हे उद्धव ठाकरेंच्या हाती आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.